जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघाले. राज्यात जणू काही शांततेच्या पाण्यात अचानक भूकंप झालाय. कारण आता सर्वात मोठी अपडेट समोर येते मुंबईतून मित्रांनो. उद्धव साहेब मला माफ करा म्हणत मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आमदारांचा सर्वात मोठा प्रवेश. मित्रांनो, या घडीची मुंबईसह देशातील सर्वात मोठी घडामोड. जसं जसं केलं तसंच आता भरावं लागत आहे. जैशी करणी वैसी भरणी म्हणत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो, या घडीची ही सर्वात मोठी घडामोड सध्या आपल्या समोर येत आहे. नेमकी काय आहे बातमी, सविस्तर आपण जाणून घेऊया. देशाच्या राजकारणामध्ये मित्रांनो, सत्ता समीकरण सतत बदलत असतात. कोण कुठे जाते आणि कोण कुठे जाते अशा प्रकारचे प्रश्न सगळ्याच राजकीय पक्षांना पडत असतात. तशा प्रकारे आता प्रश्न पडू लागले आहेत आणि आता एकंदरीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठं यश महाराष्ट्रात मिळताना दिसू लागलंय. त्याचं कारणही महत्वाचं आहे. भारतीय जनता पार्टी आता सत्तेतून विरोधी पक्ष, मित्र पक्षांना बाहेर काढणार आहे आणि मित्रपक्ष कसे संपतील यासाठी थेट केंद्रातून आदेश दिल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी दोन पक्षांना आता बाहेरचा रस्ता मिळतो की काय अशी चर्चा देखील जनमानसामध्ये सुरू झाली आहे. यातच मित्रांनो, ठाकरेंनी साथ दिल्यास पुन्हा एकदा मातोश्रीवरती येणार आमदारांचा सर्वात मोठा गौप्यस्फोट. नेमके कोण कोण आहेत आमदार, आमदारांसह नावासह यादी मित्रांनो नेमकी काय आहे ती देखील आपण आजच जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर शिवसेनेचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे असाल तर नक्कीच खाली कमेंटद्वारे प्रतिक्रिया द्या. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन राजकीय घडामोड, तर आपण खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी कोणत्या पक्षाचं राजकारण स्थिर राहील हे आता आगामी काळामध्ये कधीच शक्य नाही. हे राजकारण शक्य नसताना कारण तसंच पुढे आलं आहे. कारण की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक एक पक्ष आता संपूर्णपणे फुटण्यात व्यस्त होत आहेत. तशाच प्रकारे आमदारांना कोणाचंही देणं घेणं नाही, आमदारांना निष्ठेचं देणं घेणं नाही. आमदार देखील आता म्हणू लागलेत की निष्ठा गेली तरी चालेल, मात्र सत्ता आपल्यासोबत पाहिजे. कालच तानाजी सावंत यांनी महत्वाचं वक्तव्य करत अजित पवारांना जोरदार धक्का दिला होता. अजित पवारांना त्यांनी असं म्हटलं होतं, तानाजी सावंत यांच्या म्हणण्यानुसार राष्ट्रवादीची अवलाद सत्तेशिवाय कधीच राहू शकत नाही असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोन्ही एकच आहेत, फक्त ते आपल्याला दाखवत आहेत असं वादग्रस्त वक्तव्य करून तानाजी सावंत यांनी महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकल्याचं आपल्याला जाणवतंय. मित्रांनो, त्यामुळे राज्यात या घडामोडी घडत असताना महाराष्ट्रात देखील या घडामोडी अतिशय वेगाने घडतायत. मग सत्तेमध्ये असताना जर अशी वक्तव्य होत असतील तर यांना सत्तेत ठेवून काय फायदा असं अजित पवारांनी मोठं वक्तव्य केलंय. त्यानंतरच मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी साथ दिली तर पुन्हा एकदा आम्ही यायला तयार असं देखील आमदारांचं म्हणणं समोर येऊ लागले आहेत. 40 आमदार म्हणजे जवळपास अर्धी विधानसभा गटच आहे. ही संख्या छोटी नाही. हे आमदार कोणत्या पक्षाचे, तर हेच आमदार आहेत ते जे 2 वर्षापूर्वी धनुष्यबाण सोडून गेले होते, उद्धव ठाकरेंना सोडून गेले होते. त्याच आमदारांना पुन्हा मातोश्रीचे वेध लागलेत का ही देखील बघण्यासारखी बाब आहे. राज्यातील सत्ता समीकरणं दिवसेंदिवस बदलत आहेत. शिंदे भाजप युतीत निर्माण झालेला गोंधळ, मतभेद, अतिविश्वासाचं वातावरण आता शिखरावरती पोहोचलं आहे. भाजप आपल्या गोटात सर्व सत्ता केंद्रित करत आहे, तर शिंदे गटाला मिळालेली वचनं हवेमध्ये विरत आहेत. अनेक मंत्र्यांना फडणवीस आणि दिल्लीवरून येणाऱ्या आदेशांचा त्रास होत आहे. आता शिंदे गटातील कार्यकर्त्यांनाही जाणवतंय की आपण सत्तेत आहोत, पण सत्ता आपल्या हातात नाही, हे आता त्यांना स्पष्टपणे जाणवू लागलंय. याच पार्श्वभूमीवरती 40 आमदार ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार हा सर्वात मोठा गौप्यस्फोट सध्या करण्यात आला आहे. मग ही केवळ अफवा नसली तर राजकीय वास्तव म्हणून पुढे येत आहे. मुळात ठाकरे गटाने गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रभर आपली पकड मजबूत केली आहे. कोकणात, मराठवाड्यात, विदर्भात सर्वत्र भगवा फडकवण्यासाठी ठाकरे गट आतुर आहे. प्रत्येक आठवड्यामध्ये मातोश्रीवरती पक्षप्रवेशाचे कार्यक्रम होत आहेत. माजी नगरसेवक असतील, माजी आमदार, माजी खासदार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, शेकडो कार्यकर्ते सगळे एकच म्हणतात, पाहिजे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. या बदलत्या लाटेमध्ये आता अनेक शिंदे गट आमदार खासदार प्रवेशासाठी आतुर असल्याची धक्कादायक बाब समोर येत आहे. बदलत्या लाटेमध्ये अनेक शिंदेगट आमदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आहेत असा सर्वात मोठा गौप्यस्फोट शिवसेना नेत्यांनी आता केला आहे. भाजपकडून मिळणाऱ्या आदेशामुळे स्थानिक मतदार नाराज आहेत. तिकीट न मिळण्याची भीती आणि शिंदे यांचा कार्यकर्त्यांपासून वाढलेला दुरावा या सगळ्यामुळे ते पुन्हा जुन्या घरट्याकडे वळू का असा त्यांना मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. अनेकांनी आधीच संपर्क सुरू केला आहे. सूत्रांच्या मते काही आमदारांनी संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांच्या माध्यमातून मातोश्रीशी संवाद सुरू केला आहे.
ज्यावेळी आदित्य ठाकरेंना संजय राऊत यांना विचारलं की आमदार तुमच्या संपर्कामध्ये आहेत का, तेव्हा त्यांनी एकाच शब्दात उत्तर दिलं, सगळा शिंदे गटच संपर्कात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये काय होतंय त्याकडे बघावं लागेल. या सगळ्या राजकीय समय हालचालींवरती पार्श्वभूमीवरती अजून एक मोठं समीकरण तयार होतंय, ते म्हणजे राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची जवळीक होय. अनेक वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये संवाद सुरू झाल्याचं वृत्त समोर आलं आहे. मुंबई आणि ठाणे या ठाकरे घराण्याच्या बालेकिल्ल्यामध्ये मनसे आणि शिवसेना ठाकरे जर एकत्र आली तर त्या लाटेला थोपवणं अशक्य होईल, हे सध्या काही आमदारांना, काही खासदारांना आणि काही नेत्यांना आता वाटू लागलं आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे दोघेही मराठी अभिमानाचे प्रतीक, भाषेवर, संस्कृतीवरती, मराठी माणसांच्या स्वाभिमानावरती दोघेही ठाम असतात. राज ठाकरेंनी नुकत्याच घेतलेल्या सभेत पुन्हा एकदा मराठीसाठी लढा अशी घोषणा दिली. त्याचवेळी उद्धव ठाकरेंनीही स्पष्ट केलं की शिवसेना ही केवळ पक्ष नाही, तो महाराष्ट्राचा आत्मा आहे. या दोघांच्या विचारांचा संगम झाला तर तो एक स्फोटक ठरेल हे मात्र नक्की. त्यामुळे आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रात पुन्हा एकदा आमदारांची घरवापसी अतिशय व्यवस्थित टप्प्यात येऊन करेक्ट कार्यक्रम करण्यात उद्धव ठाकरे यशस्वी होतात का ते आपणाला पाहावं लागेल. हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा भाजपची केंद्रातील सत्ता जाईल. त्यासाठी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून बरेच दिवस जाणं आवश्यक आहे. मित्रांनो, या घडामोडी आपणास कशा वाटतात? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा घडामोडी घडतील का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.